आणि माणसाला आता घेऊन ये.
आता जातो पै पै जाऊ घोड्यावर जाऊ
नाही नाही तू नॉर्मलच जाय.
हो म्हाळसाताई आहे आहे का नाही घरी तुम्ही?
काय रे सांगितलं का देवाला? देवाला सांगितलं का जाऊन तू?
हा मग.
काय सांगितलं?
तुमच्यावर केस करणार आहे म्हणे.
तुमच्यावर केस करणार आहे. अरे केस करून येते म्हणजे डोकं विचरून येते म्हणलं होतं तुला.
हा असं का?
आता देवाला जाऊन सांग म्हाळसाबाई भांगो भांग मोती भरून येत आहे जा.
हा.
आ, भाऊजी नमस्कार
नमस्कार बाई नमस्कार तुम्ही
का हो? किती दिवसाला भेट नाही गाठ नाही बोलणं नाही बसणं नाही का हो
हा. हा आता तुम्हीच मला संकेती सध्या बोलत नाही मी काय करू त्याला मी काय तुमच्या आता किती काय बारे गल्लीतून गेलो घरापासून गेलो पण तुम्ही मला ओळखीतच नाही.
हा ओळखीत नाही असं का आता कुठं तुम्ही इतके दिवसांनी सोडून गेले तिकडच राहते रूमवर झोपते आणि मग काय करा तुम्ही येत नाही आमच्या घरी चहा प्यायला.
अहो तुम्ही बोलत असेल तर आम्ही कसं काय यावं?
हा आम्ही बोलित नाही पाहुण्या माणसाला का बोलावं लागतं का भाऊजी?
मग कसं काय पाहू नका आपाप येईन का?
हा भाऊजी तुमच्या आईला पाहुणे पाहायला आलते म्हणे.
हा ए, पावसाळी का? अरे तू कोण होता तेव्हा आलते पाहुणे.
आओ तसं नाही तुमच्या आईचं दुखत नव्हतं का मग पाहुणे पाहायला आलते ना.
मग? हा. हो ना मग तेच म्हणून मला वाटलं काही दुसरं म्हणते लग्न बिग्नाचं
या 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 बसा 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 ना तुम्हाला मी चहा करते.
बसू का?
मा- मा- काय मला
हो बाई मग आमच्या माग काम आहे.
म्हणजे तुमच्या माग काम आहे हा भाऊजी बसा ना गडे.
हम्म हा. नाही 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 जमायचं अर्जंट काम आहे आमच्या मागं नाही जमायचं.
या ना गडे. बसा ना गडे. तुझ्या असं राहिलं का?
काम आहे आमच्या माग काम आहे म्हणतात ना.
हा भाऊजी तुम्ही लगे असंच करता लगे कधी बी येते.
हा तसंच आहे माझं
राम राम जोडीदार राम राम अरे जोडीदार तू कोणाला घ्या गेली ना?
राम राम अरे राम राम ना रे हा हा मग
मायला आपल्याला याला आला राव
वा याला हरवला.
हाव ना.
अरे मग असं कर ना आता एक म्हैस सुटून जाईल इकडे तुझ्या फरफटी फरफटीन जाय तिकडे त्या खुऱ्याच्या
काय? अरे बाई सारली याला आलं काय जाय वय. येंगडे
आला का रे?
नाना याला.
हा?
नाना याला.
नाही आला.
हा याला सुटून गेला म्हणलं.
केल्याचा आणि माझा काय संबंध आहे?
नाही सुटून गेला म्हणलं ते सांगा.
तुला त्या माणसाकडे पाठवलं होतं.
हा. मग आता गेलतो ना.
मग म्हाळसा राणी आली का नाही?
ते काय म्हणे जाय तुझ्या देवाला सांग जाऊन सांग मी पंचर सामान घेऊन येते म्हणे.
हा. काय म्हणली ती?
पंचरचं सामान.
काय म्हणली नीट ऐकलं ना तुला?
नीट ऐकलं का?
अहो तेच म्हणली ना.
नीट ऐकलं का तो नीट ऐकलं काय म्हणली? तिकडं कुठं चालला इकडे ये. तिला अजून विचार तिला विचार काय सांगितलं तिच्या?
अरे मला काही ध्यानात आणून देतो का नाही? ए, काय सांगितलं आता सांग ना म्हणून बोल लवकर.
भांगो भांग मोती
हा बागू बा हा.
सामान्य.
अहो लक्षात नाही राहते त्या यायला मध्येच भारूड आणलं काय का
अरे कोणा कितीतरी भरून आणलं, ज्या ड्युटीवर आपण काम करतो त्या ड्युटीचा आपण पहिला सांभाळ केला पाहिजे.
अहो ती का म्हणली?
काय?
जाय तुझ्या देवाला जाऊन सांग मी भांगात मुतून येते.
काय म्हणे? काय म्हणे?
भाऊ.
काय म्हणे?
भाऊ ओळखलं.
काय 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 म्हणे?
सांगितलं नाही एकदा भांगात मुतून येते म्हणून.
सांगत मग तुम्ही मग काय म्हणे?
अरे बोटवर लागलं इकडे खाली भांगात मुतून येते ना.
ते बघ तेच. काय
अरे माग भांग मोती लिहून येते महिना हवाय राय कान फुटलं आहे
मग पहिले टोले खाल्ले असते हे सांगितलं असतं तर.
मग तेच म्हणतो तो तू तडतड आलो राय ना म्हणजे आम्ही काय ढोर मांग आहे का काय तो भाई?
काय? काय आहे? काय करून येऊ राहिली?
भागात मोती लिहून येऊ राहिली. नाही रे बोटवर लागलं माझ्या मित्र मी हा, थांब का
अरे दुसऱ्याच काहीतरी
इकडे ये. जा आणि जरा नीट ऐका जाय आणि नीट सांगा जाय
नीट नाही सांगितलं तर का सांगितलं आम्ही भागात मुतून येते म्हणजे ते नाही भागात भागात मोती लिहून येते म्हणलं.
काय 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 जा आता.
बाई या तुम्ही इकडे आता माझा साठ घ्या इकडे.
काय काय
हो काय तुमचं सांगणं काय तुमचं वागणं काय तुमचं बोलणं काय कोण राजा आणि कोण राणी तुम्ही?
अरे. मी मी म्हाळसाबाई आहे, म्हाळसाबाई.
हो तुम्ही जरी माझा पाहिजे तुमच्याकडे एवढा अधिकार आहे का लोकांच्या हाताला मग व्यवस्था आणायचा?
आणि तुला मारलं कोणी?
हा? अहो तुमच्याच माणसाने मारलं ना.
तुला कोणी मार म्हणजे माणूस कोणी असेल ना देव आहे ते आणि देवानं मारल्यावर काही ला- लागत असत कुठं.
ते- ते हा नाही नाही आमच्या हातावर मुंगे येऊ राहिले देवाचे मुंगे राहिले आहे का नाही चला पंचायत.